आमचे निर्माते गणेश गोडबोले काय म्हणतात बघू. Once more. लोकांची फरमाईश आहे पूर्ण करा असे निर्मात्याला त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत. ओके ओके ओके, ठीक आहे, ओके ओके, झालं. तर जाऊया आपण अशा वयाकडे ज्या वयामध्ये हा या वयामध्ये स्वप्न असं पडतं की एक नटी ती कप्प केला मिठी मारते आणि ती अशी तशी नटी नाही, अहो राणी मुखर्जी नटी. अरे येते पिहू डार्लिंग घेऊन ही नटीनं मारली मिठी.
कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी. त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी. कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी. त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी. मला बघून हसली गाली, I love you मला म्हणाली. अशी दीड कांड्यावर आली, अशी दीड कांड्यावर आली, माझ्या जीवाची परवड झाली. डबल शिटा घेऊन नीटा, डबल शिटा घेऊन नीटा, चालवली फटफटी, मी चालवली फटफटी. त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी. मी धावलं तिला माथेरान, खंडा उंच ठिकाण, आजूबाजूला नव्हतं कोण, आजूबाजूला नव्हतं कोण, अशी जवळ घेऊन शान. माझ्या मतानं हळू हातानं, माझ्या मतानं हळू हातानं धरली तिची हनुवटी, मी धरली तिची हनुवटी. त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी. तिच्या डोळ्याला गॉगल काळा, गावठी गडी मी साधा भोळा, केला लाडीक माझ्याशी चाळा, केला लाडीक माझ्याशी चाळा, मला हळूच मारला डोळा. जुगाड जमलं खेळात रमलं, जुगाड जमलं खेळात रमलं, केल्या आम्ही खटपटी, अव केल्या आम्ही खटपटी. त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी. काय सांगू र गोविंदा, तिनं दावली फिल्मी अदा, लई झाली माझ्यावर फिदा, लई झाली माझ्यावर फिदा, मग म्हटली मला अलविदा. सपान शेवटी सपान ठरलं, सपान शेवटी सपान ठरलं, गेली निघून एकटी, अव गेली निघून एकटी. त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी. कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी. त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी.
जोरदार टाळ्या. या नटीनं मारली मिठी आणि कमाल झाली एवढी.
कानामध्ये बाली आणि कपाळाला टिका ग, गावातल्या पोरी साऱ्या बघते टकामका ग. हे कानामध्ये बाली आणि कपाळाला टिका ग, गावातल्या पोरी साऱ्या बघते टकामका ग. Shirt white collar tight, shirt white collar tight, त्याला पाहताच दुश्मन थरथरतो, त्याला पाहताच दुश्मन थरथरतो. साऊथच्या विलनवाणी एंट्री करतो ग जानू माझा, बुलेट गाडी घेऊन फिरतो. साऊथच्या विलनवाणी एंट्री करतो ग जानू माझा, बुलेट गाडी घेऊन फिरतो. बोटामध्ये अंगठ्या आणि हातामध्ये कडा, मिशीवर ताव देऊन निघाला या पुढं. बोटामध्ये अंगठ्या आणि हातामध्ये कडा, मिशीवर ताव देऊन निघाला या पुढं. डॅशिंग चालना तोरत बोलना, डॅशिंग चालना तोरत बोलना, जणू काही वाघच गुरगुरतो, हो जणू काही वाघच गुरगुरतो. साऊथच्या विलनवाणी एंट्री करतो ग जानू माझा, क्रेटा घेऊन फिरतो. साऊथच्या विलनवाणी एंट्री करतो ग जानू माझा, क्रेटा घेऊन फिरतो.
स्टाईल त्याची फक्त त्याला होती सुटा, रोलेक्स घड्याळ पायात नायकीचा बुटा. स्टाईल त्याची फक्त त्याला होती सुटा, रोलेक्स घड्याळ पायात नायकीचा बुटा. आता ट्रेंडिंग तो गाण्याचा किंग तो, आता ट्रेंडिंग तो गाण्याचा किंग तो. आशिष नावानं मार्केट हादरतो, आशिष नावानं मार्केट हादरतो. साऊथच्या विलन वाणी एंट्री करतो ग जानू माझा, फॉर्च्युनर घेऊन फिरतो. साऊथच्या विलन वाणी एंट्री करतो ग जानू माझा, फॉर्च्युनर घेऊन फिरतो. साऊथच्या विलन वाणी एंट्री करतो ग जानू माझा, फॉर्च्युनर घेऊन फिरतो. साऊथच्या विलन वाणी एंट्री करतो ग जानू माझा, फॉर्च्युनर घेऊन फिरतो.
जोरदार टाळ्या आल्या पाहिजेत. साऊथचा विलन. मंडळी, एक घोटाळा झालाय राव, बर का. एक घोटाळा झालाय. घोटाळा असा झालाय की पाटलाच्या बैलगाड्यानं घाटात लय राडा केलाय. जायचं का राडा बघायला? मग जोरदार टाळ्या वाजवा. अहो, अक्का मराठमोळा नादखुळाचा नादखुळा ग्रुप या पाटलाच्या बैलगाड्यावर येतोय. जरा जोरदार टाळ्या वाजवायच्या. येतोय पाटलांचा बैलगाडा.
ये पाटलांचा बैल गाडा गाडा, त्यानं घाटात गेला रडा. लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. ए लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा.
पाटलांचा बैलगाडा, ए पाटलांचा बैलगाडा, गाडा त्याने घाटात केला या राडा. ए पाटलांचा बैलगाडा, गाडा त्याने घाटात केला या राडा. ए पाटलांचा बैलगाडा, गाडा त्याने घाटात केला या राडा. राजशाही थाटात बैल आमचं जगतोया, खेळ बैल गाड्याचा घाटामध्ये शोभतोया. धुळ उडवून कसा वाऱ्यावानी पळतोया, वारी पाहून की भल्या भल्यानं घाम फुटतोया. तुम्ही नादाचा आमचा सोडा, तुम्ही नादाचा आमचा सोडा. पाटलांचा, अहो पाटलांचा, पाटलांचा बैल गाडा गाडा त्यानं घाटात केला या राडा. ए, पाटलांचा बैल गाडा त्यानं घाटात केला या राडा. उजडे पाटलांची नजर होती तीक्ष्ण, पारखीला हिरा मिल्खा शेठ नजरेनं. तवा पायाला मिल्खा विसरून देहभान, नंबर एकची बारी आणली त्यानं घडवून. दम असेल तर रेकॉर्ड तोडा, दम असेल तर रेकॉर्ड तोडा, अरे तोडून दाखव. पाटलांचा, उजडे पाटलांचा, पाटलांचा बैल गाडा गाडा त्याने घाटात केला या राडा. उजडे पाटलांचा बैल गाडा गाडा त्याने घाटात केला या राडा. ए हे लाखात नंबर एकचा मिल्खा ग्रुपचा हाय बैल जोडा. लाखात नंबर एकचा मिल्खा ग्रुपचा हाय बैल जोडा. उजडे पाटलांचा बैल गाडा, उजडे पाटलांचा बैल गाडा गाडा त्यानं घाटात केला या राडा. ए, पाटलांचा बैल गाडा गाडा त्यानं घाटात केला या राडा. उजडे पाटलांचा बैल गाडा गाडा त्याने घाटात केला या राडा. उजडे पाटलांचा बैल गाडा गाडा त्याने घाटात केला या राडा.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. गणेश गोडबोले निर्मित सहनिर्माता अभिषेक महामुनी यांचा ऑर्केस्ट्रा मराठमोळा नादखुळा हा आपण सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत अगदी उत्स्फूर्त पद्धतीने पाहिला, आम्हाला आनंद दिला, टाळ्या वाजवल्या, त्याबद्दल ऑर्केस्ट्रा मराठमोळा नादखुळाकडून तुम्हा सर्वांचे धन्यवाद आणि हा कार्यक्रम येथे संपला असं मी जाहीर करतो. धन्यवाद.
कल में हम हो न हो.